नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, माहितीचा अधिकार हा शब्द जरी आपल्याला ऐकायला मिळाला तर लगेचच आपल्यासमोर सन्माननीय अण्णा हजारे यांचं व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. तर मित्रांनो, माहितीचा अधिकार कायदा म्हणजे एक प्रकारचं शस्त्र आहे, म्हणजे एक प्रकारचं हत्यार आहे. आणि हे हत्यार आपण काय करतोय तर आपल्याला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा वापर करून आपण प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये किंवा अन्य सार्वजनिक प्राधिकरणाकडे आपण माहिती मागू शकतो. म्हणजे माहिती अधिकार कायदा हा शस्त्र आहे. हा शस्त्राचा वापर करून आपण शासकीय कार्यालयांवर कंट्रोल ठेवू शकतो, म्हणजे तिथे होणारा भ्रष्टाचार थांबवू शकतो, भ्रष्टाचार उघड करू शकतो. तसेच त्याच पद्धतीने कोणत्याही पद्धतीची माहिती, हा सर्व पैसा आहे तो नागरिकांचा पैसा आहे आणि नागरिकांचा पैसा कसा वापरला जातो याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी उत्तमात्युत्तम कायदा म्हणजेच माहितीचा अधिकार कायदा. मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे माहितीचा अधिकार कायदा म्हणजे एक शस्त्र आहे आणि हा शस्त्र वापरण्याची सुद्धा पद्धत आहे. मित्रांनो, कोणताही शस्त्र जर आपल्याला वापरायचं झालं, बंदूक किंवा या ठिकाणी चाकू काही असेल ते, तर प्रत्येक शस्त्र वापरण्याची पद्धत असेल, ट्रेनिंग घ्यावं लागतं. आणि मित्रांनो, माहिती अधिकार कायद्याचा वापर कसा करावा यासाठी वारंवार आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, तरी देखील बऱ्याचशा वेळेला नागरिकांना अडचणी येत आहेत. परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सन्माननीय पद्मभूषण माननीय अण्णा हजारे यांच्या नजरेतून या कायद्याचा वापर किंवा या अस्त्र जे शस्त्र दिलेले आहे आपल्याला त्याचा वापर म्हणजे माहिती अधिकार कायद्याचा वापर आपण कसा करू शकतो आणि यासाठी कोणकोणत्या गोष्टी या ठळक मनामध्ये उमटवून घेतल्या पाहिजेत की त्या गोष्टी विसरल्या नाही पाहिजे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण ध्यानात ठेवून या कायद्याचा वापर करायचा आहे, तर त्याची माहिती आज आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, पद्मभूषण माननीय अण्णा हजारे साहेब यांचा जन्म दिनांक 15 जून 1937 साली त्यांचा जन्म झाला. मित्रांनो, आता सन्माननीय अण्णा हजारेंचं वय जवळजवळ 88 वर्ष वय आहे. त्या दिवशी माहिती अधिकार कार्यकर्ता अधिवेशन राळेगण सिद्धी पारनेर या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. मित्रांनो, सन्माननीय अण्णा हजारे यांचं ते गाव होतं आणि त्या गावामध्ये मी गेलो होतो. त्या ठिकाणी सन्माननीय अण्णा हजारेंचं भाषण झालं आणि या संपूर्ण भाषणामध्ये त्यांनी काही महत्वाच्या गोष्टी उच्चारल्या. त्याच गोष्टी आजच्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट जी अण्णा हजारेंनी सांगितली ती म्हणजेच नागरिकांच्या शब्दाला वजन आलं पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला आपण शासकीय कार्यालयामध्ये जातो, काही सूचना करतो, काही आदेश करतो, काही माहिती विचारतो, बऱ्याचशा वेळेला चौकशी करायला आपण जातो. या ठिकाणी साहेब माझ्या अर्जाचं काय झालं, कोणीही व्यक्ती, कोणीही अधिकारी आपल्याला शब्दाला मान देत नाही. तर नागरिकांच्या शब्दाला वजन आलं पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी अण्णा हजारे यांनी उपस्थित केला. तर मित्रांनो, त्याच्यानंतर नागरिकांना अपमान गिळता आला पाहिजे. मित्रांनो, सगळ्यात दुसरा महत्त्वाचा शब्द त्यांनी उच्चारला तो म्हणजे नागरिकांना अपमान गिळता आला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की एखादा शासकीय अधिकारी, शासकीय अधिकाऱ्यांतर बोलण्याची शिस्त नसते बऱ्याचशा, बहुतांशी, मी सर्वच शासकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नावं ठेवत नाही, परंतु शासकीय अधिकाऱ्यांना ही बोलण्याची शिस्त नसते. आणि मित्रांनो, एखादा अधिकारी आपल्याला उडवाउडीची उत्तर देत असेल तर आपला सुद्धा काही ताबा राहत नाही, आपण पण त्याला उलट पालट बोलून मोकळं होऊन जातो, आपण पण खडकडून टाकतो. मित्रांनो, माझा स्वभाव तुझा तसाच आहे, त्या स्वभावामधूनच हा Path-Purava चॅनल उदयास आला आहे. मित्रांनो, आपला स्वभाव तसाच आहे की आपण आपल्या कोणी वाकड्यात गेलं तर आपण सोडत नाही. आपण काय करतो, एक माहिती अधिकार अर्ज टाकला म्हणून अधिकारी आपल्याला सुनावतो की तुमच्यावर गुन्हे दाखल करू, तुम्ही असं करू तर तसं करू, तुम्हाला कळतं की नाही, या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अधिकारी बोलत असतात, परंतु आपण पण ऐकत नाही. आपण पण काय करतो, दे दनादन 10-15 माहिती अधिकार टाकून देतो आणि बॉम्बस्फोट करून टाकतो तिथे. तर अशातला भाग नाही मित्रांनो, आपला अपमान त्या ठिकाणी झालेला आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे नागरिकांना अपमान घेता आला पाहिजे. अण्णा हजारेंनी ते सांगितलं की नागरिकांना अपमान घेता आला पाहिजे. 100% आपण त्या ठिकाणी शांत राहायचं आणि शांततेत क्रांती कशी करायची या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलंय. त्याच्यानंतर पुढे तुम्ही बघाल तर शब्दाला वजन यायचं असेल तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा जो मी तुम्हाला सांगितला की नागरिकांच्या शब्दाला वजन आलं पाहिजे. तर शब्दाला वजन कधी येईल, तर सन्माननीय अण्णा हजारे काय म्हणतात, तर शब्दाला वजन यायचं असेल तर व्यक्तीचं आचार शुद्ध असायला हवेत. आचार मित्रांनो, आचार शुद्ध असायला हवेत. त्याच्यानंतर व्यक्तीचे विचार शुद्ध असायला हवेत. विचार त्यांनी शुद्ध असायला पाहिजेत. विचार करताना त्यांनी शुद्ध विचार करायला पाहिजे की सार्वजनिक हेतू असेल किंवा सद्भावनेने त्यांनी विचार केला पाहिजे किंवा सार्वजनिक हेतू ठेवून स्वार्थाचा विचार करायचा नाहीये. हा कायदा असा आहे की सार्वजनिक म्हणजे ज्याचा जनहिताशी संबंधित आहे अशी माहिती उघड करण्यामध्ये या कायद्याचा मोठा हातभार आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणूनच विचार आपला हा शुद्ध असायला हवे हा कायदा वापर करत असताना. त्याच्यानंतर जीवन निष्कलंक असलं पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडला की आपलं जीवन आहे ते निष्कलंक असलं पाहिजे. म्हणजेच काय, तर जीवनामध्ये आपल्या व्यक्तिमत्वावरती कोणताही डाग लागता कामा नये. म्हणजेच माहिती अधिकाराचा वापर आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला कुठेतरी अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल कर, कुठेतरी त्याच्याकडनं पैसे घे, परत माहितीचा अधिकार पाठी घे, मला माहिती नको आहे असं लिहून दे, अशा गोष्टी ज्या बऱ्याचशा वेळेला घडतात त्या घडू नये. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला मी असं तुम्हाला का सांगतोय, मला देखील अनेक ऑफर आलेले आहेत. तर मित्रांनो, मला माहिती असतं की कोणत्या शासकीय अधिकारामध्ये कोणता झोल आहे, काय आहे, कुठं कसा झोल काढायचा, आणि म्हणून मी माहिती अधिकार अर्ज बऱ्याचशा डिपार्टमेंटला केलेले आहेत आणि त्या ठिकाणी मला ऑफर सुद्धा आलेले आहेत की साहेब काय असेल ते विषय मिटवून टाका असं तसं. परंतु कोणत्याही पद्धतीची ऑफर मी आज स्वीकारली नाही, म्हणूनच आज तुमच्यासमोर एवढं येऊन इथं बडबड करतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी डाग लागता कामा नये, म्हणजे जीवन निष्कलंक असलं पाहिजे. जीवनामध्ये कोणत्याही आपल्या कुणीही बोट दाखवला नाही पाहिजे आपल्यावर की हा माहिती अधिकार अर्ज करतो आणि हा ब्लॅकमेल करतो, हा पैसे खातो, हा अशीच कामं करतो, अशा पद्धतीचा डाग हा आपल्याला लागता कामा नये. मित्रांनो, Path-Purava चॅनलच्या माध्यमातून एक मी सजेशन देईन की आपली वृत्ती ही अभ्यासू असली पाहिजे. मित्रांनो, आज जी लोक ही व्हिडिओ बघतायत ती खरंच खूप अभ्यासू लोक आहेत आणि अभ्यासाच्या माध्यमातूनच आज आपण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना माहिती अधिकारच्या माध्यमातून सडेतोड उत्तर देऊ शकतो, सडेतोड त्यांना प्रत्युत्तर देऊ शकतो आणि आपल्याला हवी असलेली माहिती आपण मिळवू शकतो. त्यासाठी पाहिजे तो म्हणजे अभ्यास. मित्रांनो, बऱ्याचशा नागरिकांना लांबलचक भाषण ऐकायची सवय नसते आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की सन्माननीय अण्णा हजारे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये जे काही मुद्दे मांडले ते शॉर्टकटमध्ये जनतेला कळावेत आणि म्हणूनच आज मी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. ही व्हिडिओ बनवण्यामागचा असा माझा कोणताही मोठा उद्देश नाही आहे आणि हे जे सर्व विचार आहेत ते माझे बिलकुल नाहीत. मी याच्यावर कोणताही माझा क्लेम करत नाही की हे मी असं म्हणलोय. सन्माननीय पद्मभूषण माननीय अण्णा हजारे साहेब असं म्हणलेले आहेत. त्यांच्या भाषणाची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यापूर्वी त्यांचं जे त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी उच्चारलेले काही महत्वाचे मुद्दे आहेत ते मी टिपले, ते मी हायलाइट केले आणि आज तुमच्या माहितीसाठी मी आज या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तपशीलवार सन्माननीय अण्णा हजारेंची व्हिडिओ अपलोड करणार आहे. ती पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. त्या अण्णा हजारे साहेबांच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकून देईल, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा ती व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.